स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. मित्रांनो, मला अशी व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge City ला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत झालं आहे की मराठी भाषा झाली अभिजात भाषा, सोबतच आणखी चार भाषांचा समावेश, एक मराठी, एक पाली, एक आसामी, एक बंगाली आणि एक प्राकृत. म्हणजे मित्रांनो, आपल्या पाच भाषा आता पाच भाषांचा समावेश अभिजात भाषेमध्ये करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, सध्या न्यूजमध्ये खूप चर्चेत हा विषय आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यासोबतच चार भाषांचा देखील समावेश अभिजात भाषा म्हणून करण्यात आला. म्हणजे मराठी, पाली, आसामी, बंगाली, प्राकृत अशा टोटल पाच भाषांचा समावेश अभिजात भाषा म्हणून करण्यात आला. मग मित्रांनो, ह्या अभिजात भाषेबद्दल आणखी थोडं आपण पुढं बघू. तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, आतापर्यंत सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. या सहा भाषा कोणत्या? तर पहिली तामिळ, दुसरी संस्कृत, तिसरी तेलुगू, चौथी कन्नड, पाचवी मल्याळम आणि सहावी ओडिया. आणि तुम्हाला माहिती असायला पाहिजे मित्रांनो, तामिळ ही भाषा सर्वात अगोदर अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी भाषा आहे. म्हणजेच मित्रांनो, आता टोटल अभिजात भाषा किती आल्या? या सहा आणि आता ज्या नवीन बनल्या त्या पाच. टोटल आता अभिजात भाषा किती? तर अकरा आहेत. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर अभिजात भाषेचा दर्जा मिळाली भाषा कोणती? तर ती आहे तामिळ भाषा. हे तुम्हाला देखील मित्रांनो माहीत असायला पाहिजे. आता काही जणांना माहीत आहे, माहिती नाही आहे मित्रांनो की अभिजात भाषा दर्जा मिळाला आणि अभिजात भाषा दर्जा मिळून का फायदा काय, नुकसान काय, तर ते देखील आपण पुढं बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही ह्या ज्या सहा भाषा आणि आता नवीन बनलेल्या पाच भाषा हे लक्षात ठेवा की आता टोटल अकरा भाषा ह्या अभिजात भाषा आहेत. मग मित्रांनो, आपली मराठी भाषा देखील अभिजात भाषा व्हावी यासाठी आपलं महाराष्ट्र सरकार अगोदरपासून प्रयत्नशील होतं. तेच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळावा यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे समिती नेमण्यात आली होती. आणि मित्रांनो, ह्या प्रयत्नाला आता फळं मिळालेलं आहे. म्हणजेच आपली जी मराठी भाषा आहे आता या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आपल्या प्रयत्नांना यश आलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली, म्हणजेच आपल्या भाषेला आता खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. आपल्या भाषेचं खूप जास्तीत जास्त म्हणजे पूर्व भारतामध्ये आपल्या भाषेबद्दल आता प्रसार प्रसार होणार आहे, हे आपण पुढं बघणारच आहोत मित्रांनो. ह्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक लक्षात ठेवा की रंगनाथ पठारे समिती नेमण्यात आली होती. मग अभिजात भाषा जो आपल्याला अभिजात दर्जा मिळाला आहे त्या अभिजात दर्जा मिळण्याचा फायदा काय आपल्या भाषेला? तर हा दर्जा प्राप्त केलेल्या भाषेच्या समृद्धीसाठी केंद्र सरकारकडून काही रक्कम अनुदानाच्या स्वरूपात देण्यात येते. त्याद्वारे मराठी भाषेचा प्रचार व प्रसार करण्यास मदत होईल. तसेच भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्यात येईल.
म्हणजे मित्रांनो, काही जणांना माहीत नाही की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं झालं काय. तर काही जणांना फक्त असं माहिती की हां, मराठी भाषा आहे, आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पण ही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आपल्या मराठी भाषेचा फायदा काय? आपल्या भाषेचा लोक आपल्या भाषेवर म्हणजे इतकं गर्व का करू आपण की आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला? तर त्याचं एकच कारण मित्रांनो, की आपली भाषा आता भारतातील जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठांमध्ये आपल्या मराठी भाषेचं संशोधन होईल, प्रसार होईल, प्रसार होईल. तसंच आपल्या भाषेसाठी म्हणजे आपल्या मराठी भाषेचा समृद्ध करण्यासाठी सरकारकडून काही रक्कम मिळेल. त्या रकमेचा आपण फायदा घेऊन जसं की विविध भाषांसाठी भवन उभारणे किंवा असं विविध प्रकारचे लायब्ररी उभारणे आपल्या भाषेच्या प्रचारासाठी, हे आपण आता मित्रांनो करू शकू. म्हणजे मित्रांनो, आपल्या भाषा आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला म्हणून आपल्याला या गोष्टीचा अभिमान असायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे मला आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपलं मनस्वी आभार मानतो. धन्यवाद मित्रांनो.